हाय सगळ्यांना. तर आज खूप दिवसांनी म्हणजे तब्बल 2 महिन्यानंतर आम्ही वॉकिंगला आलेलो आहे. आणि बघा किती छान निसर्ग दिसतोय, पाऊस पडून छान सगळ्या झाडांना पालवी फुटलेली आहे आणि खूप मोकळं वातावरण आहे. खरं तर छान वाटतं असं चालायला वगैरे आल्यावर. तसं रोज यायचो आम्ही, पण जेव्हापासून पाऊस चालू झाला त्यामुळे चिखल होता आणि मग नको वाटत होतं घराच्या बाहेर पडायला. पण आज 2 महिन्यानंतर आलो आहे, भारी वाटते खूप. तर तुम्हाला आवडतं का हे निसर्गाचं सौंदर्य? हा पाठीमागं मूग आहे, कोणाचं माहीत नाही, पण एवढ्या शेंगा नाहीत त्याला, थोड्याशाच आहेत. पाऊस पण सरकार सारखा शेतकऱ्यांच्या मुळावर आहे असं वाटतंय, कारण जेव्हा पडायचं तेव्हा पडत नाही आणि पडायला लागला तर एवढं पडतो ना का पीक पण येऊन देत नाही. ते एकतर सडतं तरी, नाही तर काहीतरी रोग तरी पडतो त्याच्यावर. तर हे बघा इथे चिंचेचं झाड आहे रस्त्यावरच. तर ह्याला आहे ना ही कोवळी कोवळी पानं फुटलेत, दिसत आहेत का? तर ही पानं आहे ना आम्ही लहानपणी खूप खायचो. ही पण पानं चिंचेचीच आहेत आणि आंबट लागतात ती खाल्ल्यावर, भारी लागतात. त्याला ती फुलं येतात ना छोटी छोटी, ती पण आम्ही लहान होतो तेव्हा खूप खायचो. आता ही फुलं येतील मला वाटतं, कारण कवळी पानं फुटलेत म्हणलं फुलं येणारच असतील त्याला. हे बघा छान हिरवं झालं आहे झाड चिंचेचं आणि याला चिंचा पण खूप येतात, भारी लागतं ते खाल्ल्यावर. तुम्ही खाताय की नाही असं कधी खाल्लंय का चिंचेची पानं कोवळी? मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही पाठीमागे निघलो राऊंड मारून, भारी वाटते मोकळ्या वातावरणात आल्यामुळं. घरात दिवसभर असं बांधून टाकल्यासारखं होतं. खरं तर आपण एवढ्या कष्टाने घर बांधतो आणि त्याच घरात दिवसभर बसून बसून आपल्यालाच बोर होतं. आपलं पण माणसाचं पण फार विचित्र काम आहे खरं तर. तर हे बघा किती छान हिरवं हिरवं दिसतंय सगळीकडं. खरंच हिरवं निसर्ग म्हणजे भारीच आहे. खरंच मी म्हणजे शब्दात कल्पनाच करू शकत नाही हिरव्या निसर्गाची. तर आता आम्ही घरी चाललोय, बाकीचा व्हिडिओ मी घरी गेल्यावर बनवते. तर आम्ही वॉकिंग करून 2 महिन्यानंतर वॉकिंगला गेल्यावर खूप भारी वाटलं आणि मग घरी आल्यावर मी फ्रेश झाले, तोंडात पाय धुतले आणि मग देवाचा दिवा लावला, अंधार पडला होता. आणि मग स्वयंपाकाची तयारीला सुरुवात केली. तर पाहिलं तर मटकीची भाजी शिल्लक होती दुपारची थोडीशी, आणि आता जर आणखी काहीतरी भाजी केली तर ती पण शिल्लक राहील सकाळसाठी शिळी, आणि मग ती कोण खाणार, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे 2-3 बेसन पिठाच्या पोळ्याच करते. आणि मग हे म्हटले हो ठीक आहे चालेल, म्हणजे कसं दुपारची भाजी पण संपून जाईल आणि हे पण जास्त होणार नाही, म्हणजे अशा हिशोबाने. तर मग मी काय केलं, पीठ घेतलं आणि हे बघा मी ते मिक्स करायचं आहे ना, ते त्यांनी छान मिक्स होतं पीठ, हात पण भरत नाही आणि व्यवस्थित गुठळ्या पण अजिबात राहत नाही. चमचा म्हणतात की काय म्हणतात मला माहीत नाही बरं का खरं तर, पण ते आहे मी आणलेले ते, त्यानेच खूप छान होतं. आणि हाटून बेसन जर केलं ना ते पण त्याने खूप छान होतं, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही. पळीने कसं गुठळ्या वगैरे राहतात. आणि मग त्याने काही राहत नाही. आणि मग मी ते कालवून साईडला ठेवलं पीठ. सगळ्यांना भुका लागल्या होत्या. दुपारी लवकरच जेवणं झाली होती शाळेतून. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळा होती दुपारपर्यंत 12 वाजेपर्यंत. 12 वाजता आल्यावर 12:30ला सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर मग काय खाणं झालं नाही काही आणि मग त्याच्यामुळे भूक लागली होती. आणि मग मी म्हणलं चला आता पटपट स्वयंपाक करते आणि मग जेवून घ्या. आणि मग मी पीठ भिजून ठेवलं साईडला आणि दुपारची अर्धी भाकरी पण होती शिल्लक. मग म्हटलं दोनच भाकरी करते आणि 2-3 बेसन पिठाच्या पोळ्या करते. मग हे म्हटले ठीक आहे चालेल, पण आवर पटपट कर. मग बघा मी किती पटकन केले, अगदी 20-25 मिनटातच झालं करून, म्हणजे बेसन पिठाच्या पोळ्या आणि भाकरी. आम्ही शक्यतो संध्याकाळी भाकरीच खातो आणि मी मुलांना पण सवय लावलेली आहे, दोन दोन वेळेस चपाती खात नाही, एक वेळेस भाकरी कंपल्सरी खायलाच लावते. कारण सगळेच मुलांना सवय असली पाहिजे सगळ्याच, म्हणजे भाकरीची चपातीची. काही काही मुलांना नुसती चपातीच लागते, तर त्यामुळे मी सवय लावलेली आहे एक वेळेस संध्याकाळी भाकरी आणि दोन वेळेस भाकरी पण चालती मुलांना, पण डब्यामुळं करायलाच लागते चपात्या सकाळी. त्यामुळे सकाळ दुपार चपातीच असते, पण संध्याकाळी कंपल्सरी भाकरीच असते आमच्याकडे. ती पण बाजरीची भाकरी असते. आमच्याकडे ज्वारी कमी खातात आणि बाजरीच खातात सगळेजण, त्यामुळं बाजरीचीच भाकरी असते आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते, एकदम अशी कडक भाजली ना भारी लागते. आणि मग मी भाकरी झाल्यावर त्याच तव्यावर 2-3 बेसन पिठाच्या पोळ्या करून घेतल्या पटकन. आणि जेवल्यानंतर मग आहेच बाकीचं काम आवरायचं परत. आज होती सुट्टी हाफ डे म्हणून काय वाटलं नाही, पण आता उद्यापासून आहेच सकाळचं उठणं, डबा करणं, हे ते रोजचे कामं तर करायलाच लागतात. आणि हे सगळे घरी असले ना खूप दिवसभर काम चालतं माझं काय ना काय, दिवसभर आवरावरी करायला लागते. आणि हे बघा तवा किती जळाला बेसन पिठाच्या पोळ्या केल्यामुळं. तर व्हिडिओ जर आवडला तर subscribe करा, लाईक करा. भांडी पण घासायची राहिलेत. आणि हे बघा किती छान दिसते झाड. चला तर मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. बाय.